शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचे बारामती मार्केटचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तत्पूर्वी मित्रांनो, ज्यांच्या कोणा ज्या कोणी शेतकऱ्यांना आपला शेतमाल या बारामतीच्या मार्केटमध्ये विक्रीसाठी आणायचा असेल ते स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती फोन करू शकतात. त्याचबरोबर शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून बारामती मार्केटमध्ये कापसाचे लिलावसुद्धा चालू झालेले आहेत. तर तुम्ही तुमचा कापूस हा शेतमालसुद्धा या बारामतीच्या मार्केटमध्ये घेऊन येऊ शकता. मित्रांनो, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता. कोथिंबीर ही दहा ते पंधरा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, कोथिंबीरची आवक वाढल्यामुळे या ठिकाणी दर कमी झालेले आपल्याला पाहायला मिळतात, हे बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर मित्रांनो, शापू बघू शकता. शापू ही पंधरा ते अठरा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये शापू बघू शकता, पंधरा ते अठरा रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मेथी बघू शकता. मेथी ही सुद्धा दहा ते पंधरा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथी ही पंधरा रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा दहा रुपयांपासून सुद्धा पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, कांदापात बघू शकता. कांदापात ही आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये बघू शकता कांदापात ही आठ ते दहा रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये लिंबू बघू शकता. लिंबू हे पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर गाजर बघू शकता. अशा दोन व्हरायट्यांमध्ये गाजर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये गाजर बघू शकता. हे गाजर चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर हे दिल्ली गाजर हे आपल्याला या ठिकाणी पन्नास रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतंय. त्याचबरोबर मित्रांनो, काळा घेवडा बघू शकता. काळा घेवडा हा या क्वालिटीमध्ये घेवडा पन्नास रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगल्या क्वालिटीमध्ये घेवडा हा सत्तर रुपयांपर्यंत सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर वाटाणा बघू शकता. वाटाणा हा एकशे चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये वाटाणा बघू शकता तुम्ही. मंडी टॉप या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. हा एकशे चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मिरची बघू शकता. मिरची ही चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये मिरची ही चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो.
त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता. कारलं हे चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये कारलं हे पन्नास रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये भोपळा बघू शकता. भोपळा हे तीनशे रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. दहा किलोची बॅग ही तीनशे रुपयांना याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर अशा क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता. कारलं हे पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता. चांगला माल हा पंचेचाळीस ते पन्नास रुपये. त्याचबरोबर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये काकडी बघू शकता. काकडी ही पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडी पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पपई बघू शकता. पपई ही पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये माल हा पंधरा रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा शंभर रुपयांना कॅरेट याप्रमाणे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये माल हा पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये घोसावळा बघू शकता. घोसावळा हा तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगला माल हा तीस रुपयांपर्यंत किलो. त्याचबरोबर हलका माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर भेंडी बघू शकता. भेंडी ही साठ पासून ते सत्तर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, भेंडी साठ पासून ते सत्तर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. चांगला माल हा सत्तर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर बदला माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची ही पन्नास रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. पुणेरी गवार बघू शकता. पुणेरी या क्वालिटीमध्ये पुणेरी गवार ही आपल्याला ऐंशी पासून ते एकशे दहा रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेरी गवार ही एकशे दहा रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये चवळी बघू शकता. चवळी ही पन्नास रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये चवळी बघू शकता तुम्ही पन्नास रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये घेवडा बघू शकता. घेवडा हा पंचावन्न ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये घेवडा बघू शकता पंचावन्न ते साठ रुपये. त्याचबरोबर हलका माल हा चाळीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये ज्वाला मिरची बघू शकता. ज्वाला मिरची ही चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये मिरची बघू शकता तुम्ही चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे.
त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये काळी मिरची बघू शकता. काळी मिरची ही पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वाल चांगल्या क्वालिटीमध्ये मिरची ही पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये गावरान गवार बघू शकता. गावरान गवार ही एकशे वीस ते दीडशे रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान गवार ही दीडशे रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता. वांग हे ऐंशी रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग हे ऐंशी रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा चाळीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो. मित्रांनो, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता तुम्ही, ऐंशी रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता. टोमॅटो हा सातशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता, सातशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा दोनशे रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बटाटा बघू शकता. बटाटा हा एकवीस ते तेवीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा दोन वेगवेगळ्या व्हरायट्यांमध्ये बटाटा बघू शकता तुम्ही. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये केळी बघू शकता. केळी ही दीडशे पासून ते दोनशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये केळी बघू शकता तुम्ही, दीडशे ते दोनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये गावरान गाजर बघू शकता. गावरान गाजर हे पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये गाजर बघू शकता, पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, बोर बघू शकता. बोर या ठिकाणी ऐंशी. हे कुठलं बोर आहे? चेकनेट बोर हे ऐंशी रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये ही बोरं कशी आहेत? ही तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर अशा मोठ्या क्वालिटीमध्ये बोर, ही बोरं दहा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. अशा तीन वेगवेगळ्या व्हरायट्यांमध्ये बोर आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्स बघू शकता. बीन्स हे पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर अशा हलक्या क्वालिटीमध्ये बीन्स हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता. फ्लावर हा अडीचशे पासून ते साडेतीनशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावर हा अडीचशे पासून ते साडेतीनशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे.
मित्रांनो, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पावटा बघू शकता. पावटा हा पासष्ट ते सत्तर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये पावटा हा पासष्ट ते सत्तर रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पिकाडोर मिरची बघू शकता. पिकाडोर मिरची ही पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये मिरची बघू शकता, पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये राजमा बघू शकता. राजमा हा सत्तर ते ऐंशी रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगल्या क्वालिटीमध्ये राजमा बघू शकता, सत्तर ते ऐंशी रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या ठिकाणी आलं बघू शकता. आलं हे रिवर्स झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आलं हे तीस पासून ते पन्नास रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता तुम्ही, तीस पासून ते पन्नास रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. मित्रांनो, या ठिकाणी लसूण बघू शकता. लसूण हा वेगवेगळ्या व्हरायट्यांमध्ये लसूण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. लसूण चाळीस पासून ते ऐंशी रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी हा लसूण बघू शकता, हा चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये लसूण बघू शकता, हा चाळीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये लसूण बघू शकता, हा लसूण पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये लसूण बघू शकता, हा साठ रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर अशा क्वालिटीमध्ये लसूण हा सत्तर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, त्याचबरोबर गावरान लसूण बघू शकता. गावरान लसूण हा ऐंशी रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. लागवडीला योग्य असा लसूण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो, हे बघू शकता. आणि अशा क्वालिटीमध्ये लसूण आपल्याला ऐंशी रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय, हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कोबी बघू शकता. कोबी हा दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये कोबी बघू शकता, दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे. तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरील इतर व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.